राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ मासाहेब, छत्रपती शिवराय, छत्रपती संभाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, राजर्षी शाहू महाराज, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे, संत भगवान बाबा, संत शिवालाल महाराज, संत कबीर, जगद्गुरु तुकाराम महाराज, या सर्व संतांना, महामानवांना प्रथम या शाहिराचा शाहिरी मानाचा मुजरा. त्याचप्रमाणे मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यातून आलेले सर्व माझे शिवभक्त, शंभू भक्तांनाही मानाचा मुजरा करून शिवशाहीर सुरेश जाधव, शिवशाहीर यशवंत जाधव आणि सहकारी, ज्या राजाने हा महाराष्ट्र घडविला, वाढविला, जोपासला, वैभवाच्या शिखरावर नेऊन ठेवला, त्या राजाचं चरित्र आज या प्रतिष्ठानच्या स्थापनेच्या निमित्ताने आम्ही आपल्या समोर सादर करत आहोत. छत्रपती शिवरायांचं चरित्र, संभाजीराजांचं चरित्र. हिंदवी स्वराज्य निर्माण झाल्यानंतर या सह्याद्रीच्या कड्या कपारामध्ये एकच आवाज होता आणि तो आवाज निश्चयाचा महामेरू बहुत जनासी आधार, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवा प्रताप, शिवछत्रपती आमुचा राजा, हर हर महादेव म्हणा. हो हो आ, हर हर महादेव, हर हर महादेव. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार. छत्रपती शिवरायांचा छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार. छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार. हिंदवी स्वराज्याचे तोरण,
हिंदवी स्वराज्याचे तोरण,
हिंदवी स्वराज्याचे तोरण,
हिंदवी स्वराज्याचे तोरण.
बांधुनी गाजवी समरांगण,
बांधुनी गाजवी रण समरांगण,
बांधुनी गाजवी रण समरांगण,
बांधुनी गाजवी रण समरांगण.
आई भवानी
प्रसन्न होऊनी, प्रसन्न होऊनी, प्रसन्न होऊनी साक्षात येई साक्षात छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार. छत्रपती शिवरायांचा, छत्रपती शिवरायांचा त्रिवार जय जयकार, त्रिवार जय जयकार.
धर्माचा अभिमानी राजा,
धर्माचा अभिमानी राजा.
आज आपण या संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये एवढ्या संख्येने आपण उपस्थित आहात. आज या ठिकाणी धर्मवीर छत्रपती संभाजी राजांच्या नावानं शौर्य या प्रतिष्ठानची स्थापना या संभाजीनगर शहरातून होत आहे. आज बाळराजेंचा जर विचार केला, आज वीस ते पंचवीस वर्षापासून शाहीर सुरेश जाधव आणि बाळराजे पाटील आणि सर्व मंडळी यांचा माझा परिचय आहे. आज आपण जे या ठिकाणी गोळा झालोय, काहीतरी विचारसरणी या संघटनेच्या प्रतिष्ठानची असेल म्हणून आपण गोळा झालो. आज या ठिकाणी वरती फोटो जर बघितले तर बहुजन समाजामधले जेवढी मंडळी आहे, मग राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ असेल, छत्रपती शिवराय असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल, महाराणा प्रताप असेल, ही सर्व मंडळी सर्व जाती.